असा एक विशाल बुरुज ज्याला एकही पायरी नाही, पण लोक वर जातात आणि कधीच परत येत नाहीत. एका निर्जन डोंगरमाथ्यावर एक प्राचीन बुरुज उभा होता, ज्याला शून्य पायऱ्यांचा बुरुज म्हणत. त्या बुरुजाचा एक विचित्र नियम होता, जेव्हा कोणी त्या बुरुजात पाय ठेवतो तो कधीच बाहेर पडत नाही. तरीसुद्धा काही जिज्ञासू लोक त्या बुरुजाचं रहस्य जाणून घेण्यासाठी आत जात होते, पण त्यांच्या परत येण्याच्या बातम्या कधीच ऐकू येत नव्हत्या. आकाशसिंह, एक तरुण पुरातत्वज्ञ, त्याच्या सहकाऱ्यांसह एका शोधमोहिमेसाठी त्या डोंगरावर पोहोचतो. त्याला गावक्यांनी त्या बुरुजापासून लांब राहण्याचा सल्ला दिला होता. गावातील एका म्हाताऱ्या बाईने त्याला सांगितलं, तो बुरुज जिवंत आहे, तिथं गेल्यावर परत येणं अशक्य आहे. पण आकाशसिंहला त्या गोष्टीवर विश्वास नव्हता. तो त्या बुरुजाचं गूढ उलगडण्याचा निर्धार करतो. आकाशसिंह आणि त्याचे मित्र बुरुजात प्रवेश करतात. बुरुजाच्या आत एकही पायरी नसून तरीही ते वर जात असल्याचा भास होतो. एका विचित्र प्रकाशामुळे सगळ्यांना भोवळ येते. जागे झाल्यावर त्यांना भलत्याच ठिकाणी बुरुजाच्या गाभायात आढळतं. ते गाभायात पोहोचताच एका गूढ आवाजाने त्यांचं स्वागत होतं. इथे आलेला प्रत्येक जण स्वतःच्या भयाचा सामना करतो. आता तुमचा नंबर आहे. हळूहळू प्रत्येक जण वेगवेगळ्या भूताटकीच्या घटना अनुभवायला लागतो. कोणी अंधाराच्या गर्तेत हरवतो, तर कोणी आपल्या भीतीमुळे वेड्यासारखं वागू लागतं. आकाशसिंहला एक जुनं शिलालेख सापडतं, ज्यावर लिहिलेलं असतं की हा बुरुज एका प्राचीन काळच्या तांत्रिकाने तयार केला होता. तो स्वतःच्या शक्ती वाढवण्यासाठी लोकांच्या भीतीचं इंधन वापरत असे. बुरुजात अडकलेली माणसं त्याच्या अमरत्वाचं साधन होती. आकाशसिंह शिलालेखावर लिहिलेला शाप मोडण्याचा उपाय शोधतो. त्यासाठी त्यांना एका विशिष्ट खोलीत ठेवलेला प्राचीन दीप जाळावा लागणार होता. पण त्या खोलीत पोहोचणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण होतं. ती खोली सतत आपली जागा बदलत असे. आकाशसिंह आणि त्याचे मित्र अनेक संकटांचा सामना करत शेवटी त्या खोलीत पोहोचतात. दीप पेटवताना त्यांना बुरुजाचा तांत्रिक आत्मा प्रत्यक्ष भेटतो. तो त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण आकाशसिंह त्याचा सामना करतो. शाप मोडला जातो, बुरुज आपोआप कोसळू लागतो. सगळे मित्र बाहेर पडण्यात यशस्वी होतात, पण शेवटी आकाशसिंह एका भिंतीमध्ये अडकलेला दिसतो. बुरुज कोसळतो आणि आकाशसिंहचं बलिदान गावाला नवीन अध्याय देतं. बुरुजाचं गूढ कायमचं संपतं. तुमचे या बुरुजाबद्दल मत काय आहे? अशा ठिकाणी तुम्ही गेलात असता का? व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. जर तुम्हाला भूतांच्या कथा आवडत असतील तर तुमच्या मित्रांसोबत हे शेअर करा.